कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील सार्वजनिक शौचालयांची अवस्था फारच दयनीय झालेली आहे. अशा शौचालयांमुळे परिसर दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशा दुर्गंधीयुक्त शौचालयांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. शहरातील मराठा भवन या गजबजलेल्या ठिकाणी पालिकेचे प्रशस्त असे गार्डन शेजारी पालिकेच्या मालकी जागेमधील कॉम्प्लेक्स शेजारी असलेले शौचालयाची अवस्था फारच बिकट झाली आहे. शौचालयाचा मलमा रस्त्यावरती पसरत असून या शौचालयांना दरवाजे नसल्यामुळे महिलांना या शौचालयात जाणे येणे अवघड व लांछनास्पद वाटत असते. त्यामुळे या शौचालयांची तात्काळ दुरुस्ती करून कायमस्वरूपी दुर्गंधीमुक्त करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. खेड नगरपालिका स्वच्छ शहर सुंदर शहर अशी नेहमी ओरड करीत जाहिरातबाजी करीत प्रत्येक वर्षी शहरात स्वच्छतेचा पुरस्कार मिळवून घेत असते. अशा शहरात कायम कचरा गाडीवरती स्वच्छतेचे संदेश देणारे ध्वनिक्षेप लावून ओरड करत असते. अशा शहरातील रस्ते कायम अस्वच्छतेने भरलेले असतात. गटारे कायम कचऱ्याने भरलेली. काल परवा अवकाळी पडलेल्या पावसामुळे या गटारांचे सांडपाणी कचऱ्यासह रस्त्यावरून वाहत होते. आता येणाऱ्या पावसाची दक्षता म्हणून गटारे नाले स्वच्छ करणे ही जबाबदारी असताना देखील पालिका दुर्लक्ष करते. याकडे सुद्धा लक्ष द्यावे अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे. खेड शहराची रस्त्याची अवस्था फारच दयनीय झाली असून पडलेले खड्डे अद्याप न बुजवल्यामुळे व सध्या पाणी योजनेसाठी सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत. आज खेड शहरातील रस्त्याची स्थिती रस्त्यात खड्डे की खड्ड्यात गटारे अशी झाली असून गटाराचे सर्व सांडपाणी रस्त्यावरून वाहते व त्यातूनच पादचारी व वाहन चालक आपले प्रवास करतात. अशी शोकांतिका खेड शहरात पाहावयास मिळते.